मित्रांनो, झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट जो आहे तो आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, सावलीच्या गाण्याचं जे काही सत्य आहे ते ह्या चंद्रकांत काकांसमोर एका नियतीच्या चमत्कारानेच आलेलं आहे. आणि जेव्हाही सावली गाणं गात असते तेव्हा चंद्रकांत काका जे आहे ते फोनवर बोलण्यासाठी जेव्हा स्टेजवर साईडला जातात तेव्हा चक्क त्यांना पाठीमागे सावली गाणं गाताना जेव्हा दिसते तेव्हा मात्र या चंद्रकांत काकांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि चक्क आपली सावली गाणं गाते हे जेव्हा चंद्रकांत काका समोरून बघत असतात तेव्हा मात्र त्यांचा विश्वासही बसत नसतो की आपण हे नेमकं काय बघतोय. कारण सावलीचं खूप मोठं गाणं गाताना जे काही सत्य आहे ते चंद्रकांत काकांसमोर आलेलं आहे. आणि चंद्रकांत काका लगेच विचार करू लागतात की आपण जर हे सर्व सत्य तिलोत्तमाला सांगितलं तर तिलोत्तमाला खरं वाटणार नाही आहे. त्यामुळे आपण जर सावलीचा गाणं गातानाच व्हिडिओ जो आहे तो मोबाईलमध्ये शूटिंग करून तो जर तिलोत्तमाला दाखवला तर तिलोत्तमा ही नक्कीच सावलीवरती विश्वास ठेवू शकते, असं पण इकडे चंद्रकांत काका जेव्हा आपल्या मनाशी ठरवतात तेव्हा मित्रांनो त्याच क्षणी चंद्रकांत काका हे सावलीचा व्हिडिओ शूट करत असतात. नेमकं आता पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनलवर जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका. चला आपण बघूया व्हिडिओमध्ये काय होतंय ते. जेव्हा आता इकडे सावली आणि ही तारा या भैरवीकडे रियाजासाठी जेव्हा आलेल्या असतात तेव्हा ही ऐश्वर्याची आहे ती सुद्धा यांच्या पाठोपाठ आलेली असते. आणि इकडे सावलीला आता या ऐश्वर्याला ताराच ही गाणं गाते हे सत्य दाखवून द्यायचं असतं. त्यामुळे बिचारी सावली जी आहे ती ऐश्वर्यासमोर या ताराला बोलते की तारा तू गाणं गा, मी इथे बसते. तेव्हा मात्र इकडे तारा जी आहे ती आता गाणं गायला सुरुवात करते आणि जयंतीसुद्धा जवळ बसलेली असते. तर दुसरीकडे आता जेव्हा ही तारा हळूहळू गाणं गात असते तेव्हा आता ह्या ऐश्वर्याचाही थोडासा विश्वास बसतो की नाही ताराच गाणं गाते. दुसरीकडे जयंती ही या ऐश्वर्याकडे बघत हसत असते. भैरवी अगदी खूप खुश असते. दुसरीकडे ह्या संगीत सोहळ्याचा जो काही वारसा आहे तो ह्या आपल्या ताराकडे सोपवायचा जो काही कार्यक्रम या भैरवीने ठेवलेला असतो, ह्या कार्यक्रमासाठी या भैरवीने आपल्या तिलोत्तमाला आणि चंद्रकांत काकांना सुद्धा आमंत्रित केलेलं असतं. त्यामुळे ह्या कार्यक्रमासाठी सर्वजण जेव्हा उपस्थित राहिलेली असतात तेव्हा मात्र इकडे आता सारंगला आणि सावलीला कोकणात जायचं ठरलेलं असतं. कारण सारंग बोलतो की आपल्याला 2-3 दिवस कोकणात जावं लागेल, परंतु सावलीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. कारण आता सावलीने सारंगला सांगितलेलं नसतं की भैरवीचा हा जो काही संगीत वारसेचा कार्यक्रम आहे, कार्यक्रमाला तर आपल्याला हजर राहिल्याशिवाय गत्यंतर नाही आहे. आपण जर ह्या कार्यक्रमाला हजर राहिलो नाही तर माई काय करतील हे सावलीला कळून चुकलेलं असतं. त्यामुळे सावली जी आहे, सावली आता आपल्या ह्या सारंगला काही सांगायला तयार नसते, परंतु सारंग जेव्हा बोलतो ना आपल्याला तिकडे जावंच लागेल तेव्हा सावली खूप टेन्शनमध्ये येते. आता सावली आणि तारा पुन्हा या भैरवीला भेटण्यासाठी येतात आणि माई तुम्ही हा कार्यक्रम थोडासा मागे पुढे जर डेटवर घेतला तर खूप बरं होईल असं भैरवीला जेव्हा तारा आणि सावली बोलत असतात तर नाही जी आहे ती काही ऐकून घ्यायला तयार नसते. ती बोलते की नाही नाही, मला तर हा कार्यक्रम पार पाडायचाच आहे, तुमचं मी काहीच ऐकून घेणार नाही, तुम्ही तिकडं कधीही तुमची डेट बदला, परंतु माझी डेट जी आहे ती मी बदलू शकणार नाही, त्या दिवशी कार्यक्रम हा झालाच पाहिजे असं भैरवी ही आपल्या सावली आणि ताराला बोलत असते. आणि त्याच वेळेस सावली आता खूप टेन्शनमध्ये आलेली असते. आता सावली ही थोडासा विचार करते, मी असं किती दिवस हे सत्य लपून ठेवणार आहे, कारण एक ना एक दिवस जर माझ्या आवाजाचं सत्य सारंग सरांना जर समजलं तर सारंग सर किती नाराज होतील, किती विचार करतील. ते बोलतील की सावलीने एवढं मोठं सत्य माझ्यापासून लपवलं, मी तर अजूनपर्यंत सारंग सरांपासून काहीच लपवलं नाही, फक्त मी जे काही गाणं गाते तेच सत्य मी सारंग सरांपासून लपवते असं सावलीचं मन सावलीला सांगतं. आणि सावली विचार करते की विठुराया आता काय करू रे मी, विठुराया तूच काहीतरी मला आता यातून मार्ग दाखव असं पण सावली जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. इकडे आता भैरवी जी आहे ती ताराला आणि सावलीला कॉल करते आणि तुम्ही आत्ताच्या आत्ता तयार होऊन कार्यक्रमाला या असंही भैरवी या आपल्या सावलीला आणि ताराला बोलत असते. आता सावलीचा नाईलाज असतो, तिला ह्या कार्यक्रमाला पोहोचणं खूप गरजेचं असतं, आपल्याला काही जरी झालं तरी ह्या कार्यक्रमाला जावंच लागेल असंही सावली जी आहे ती आपल्या मनाशी ठरवत असते. आणि जेव्हा आता इकडे ह्या कार्यक्रमाला तयार होऊन येतात तेव्हा तिलोत्तमा आणि चंद्रकांत काकासुद्धा तिथे आलेले असतात. आणि त्याच वेळेस तेवढ्यामध्ये इकडे कार्यक्रमाला सुरुवात होते. सावली पटकन पाठीमागच्या साईडच्या रूममध्ये जाते आणि तेवढ्यात चंद्रकांत काकांना कॉल येतो. आता चंद्रकांत काका थोडासा विचार करतात, नेमकं सावली इथे कशी बरं, कारण त्याच वेळेस गाणं आता सुरू झालेलं असतं. आता चंद्रकांत काका जे आहेत ते थोडेसे साईडला जाऊन ताराकडे बघतात, कारण तारा जर गाणं गाते मग सावली इकडे का बरं गाणं गाते असा प्रश्न या चंद्रकांत काकांसमोर पडलेला असतो. त्यामुळे ते विचार करतात की नेमकं ही जी काही तारा आहे ती फक्त तोंड हलवते का मग, आणि सावली तर गाणं गाते, नेमकं यांचं काय गुपित आहे बरं, हे चंद्रकांत काका विचार करत असतात. आता चंद्रकांत काका विचार करू लागतात की नाही नाही, आपण जर हा व्हिडिओ जो आहे तो मोबाईलमध्ये जर शूट केला ना तर याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो आपल्याला, असं पण चंद्रकांत काका आपल्या मनाशी बोलत असतात. आणि लगेच ते खिशातून मोबाईल काढून सावलीचा व्हिडिओ मोबाईलमध्ये शूट करत असतात. सावलीला फक्त गाणं गाऊन तेथून निघून जायचं असतं, तिला कुणी बघेल की नाही याची भीती असते, त्यामुळे सावली फक्त डोळे झाकून ती जे गाणं आहे ते गात असते. परंतु तिला माहीत नसतं की चंद्रकांत काकांनी आपला व्हिडिओ जो आहे तो काढला आहे, हे सावलीला काहीच माहीत नसतं. परंतु जेव्हा आता चक्क चंद्रकांत काका तो व्हिडिओ मोबाईलमध्ये काढतात तेव्हा सावलीचं गाण्याचं जे सत्य आहे ते आज जगासमोर आणि भैरवीसमोर सुद्धा येणार असतं आणि भैरवीचं पितळ जे आहे ते आता लवकरच ओपन होणार असतं.
आणि मित्रांनो, त्याच कार्यक्रमाला आपला सारंगसुद्धा आलेला असतो बरं का. सारंग आता जेव्हा त्या कार्यक्रमात येतो तो सावलीलाच बघत असतो, कारण आता मित्रांनो सारंगचं प्रेम जे आहे ते सावलीवरती खूप वाढलेलं असतं. त्याला सावलीची क्षणोक्षणी आठवण येत असते. सावली नेमकं आपल्याला सोडून गेलीच कुठे असा प्रश्न या सारंगला पडलेला असतो आणि तो सावलीचा शोध घेत असतो. आता सारंग तर इकडे बाहेर आलेला असतो, तो सावलीला बघत असतो. आतमध्ये चंद्रकांत काका सावलीचा जो काही व्हिडिओ आहे तो मोबाईलमध्ये शूट करत असतात. तर सावलीचं गाणं संपलेलं असतं तेव्हा चंद्रकांत काका आपला मोबाईल घेतात आणि ही तिलोत्तमा जिथे बसलेली असते तिथे घेऊन तो मोबाईल येतात आणि सावलीचा तो गाणं गाण्याचा व्हिडिओ जो आहे तो इकडे ह्या आपल्या तिलोत्तमाला दाखवत असतात. तेव्हा तिलोत्तमा बोलते की अहो काय आहे नेमकं, तुम्ही मोबाईल माझ्याकडे दिला, हा व्हिडिओ कसला आहे? तेव्हा तिलोत्तमाला हे चंद्रकांत काका बोलतात की तिलोत्तमा तू बघ एकदा तुझ्या डोळ्यांनी हा व्हिडिओ काय आहे. अगं आपली सावली जी आहे ती चक्क गाणं गाते आणि बघ पाठीमागच्या साईडला सावली ही गाणं गाते आणि ही ताराची आहे ती फक्त तोंड हलवते, असं चंद्रकांत काका जेव्हा तिलोत्तमाला सांगत असतात तेव्हा तिलोत्तमा बोलते की काय अहो तुम्ही हे काय सांगताय? त्यावर इकडे चंद्रकांत काका बोलतात की मला माहीत होतं तुझा विश्वास बसणार नाही तिलोत्तमा, त्यामुळे मी बघ हा व्हिडिओ मोबाईलमध्ये शूटिंग करून आणला. असं पण इकडे आता चंद्रकांत काका जेव्हा या आपल्या तिलोत्तमाला सांगत असतात त्यावर तिलोत्तमा तो मोबाईलमध्ये जो काही व्हिडिओ असतो तो बघत असते आणि तिच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. सावली चक्क गाणं गाते, आपली सावली एक छान गायिका आहे, हे सर्व सत्य आज तिलोत्तमासमोर पुराव्यासहित सिद्ध झालेलं असतं. कारण मित्रांनो आता ह्यामुळे ह्या भैरवीने जो काही सावलीच्या गाणं गाण्याच्या आवाजाचा वापर करून घेतलेला आहे आणि आता तिलोत्तमा आणि चंद्रकांत काका व सारंग हे भैरवीचं चांगल्याच प्रकार उघडं पाडून सावलीच्या आवाजाचं जे काही सत्य आहे ते सर्वांसमोर आणणार आहे आणि ताराचं सुद्धा आता काय होणार आहे बघणं सुद्धा तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.